एव्हीपी न्यूज, सर्वसामान्य जनतेचं खुलं व्यासपीठ.
सरपंच सेवा संघ महाराष्ट्र राज्य आयोजित मान कर्तृत्वाचा सन्मान नेतृत्वाचा राज्यस्तरीय सन्मान हा अकोले तालुक्यातील बाभुळवंडी येथील तरुण युवक सुनिल लोखंडे यांना युवाभूषण पुरस्कार दोन हजार तेवीस या पुरस्काराने सन्मानित करण्यात आले आहे. रविवार दिनांक चोवीस डिसेंबर दोन हजार तेवीस रोजी सकाळी अकरा वाजता माऊली संकुल सभागृह, सावेडी रोड, अहमदनगर येथे हा कार्यक्रम संपन्न झाला. सुनिल लोखंडे यांना हा सन्मान आमदार सुधीर तांबे, संस्थापक अध्यक्ष यादवराव पावसे, सरपंच संघटित चळवळीचे नेते बाबासाहेब पावसे, रोहित पवार, सुजाता कासार आदींच्या हस्ते प्रदान करण्यात आला. हा पुरस्कार मिळाल्याबद्दल सर्व क्षेत्रातून सुनिल लोखंडे यांचे अभिनंदन केले जात आहे. यूपी न्यूजसाठी विशाल रामनाथ आवारी, अकोले.
महाराष्ट्राचे सर्वमान्य दैनिक समर्थ गावकरी. अहमदनगर, पुणे, नाशिक, जळगाव, धुळे, नंदुरबार, सोलापूर, कोल्हापूर, सांगली, सातारा, मुंबई, ठाणे, पालघर, रत्नागिरी, रायगड, सिंधुदुर्ग, नांदेड, उस्मानाबाद, बीड, औरंगाबाद, नागपूर, गडचिरोली, भंडारा, गोंदिया, अकोला, यवतमाळ, बुलढाणा येथून एकाच वेळी प्रसिद्ध होणारे एकमेव दैनिक, सर्वसामान्य जनतेचे खुले व्यासपीठ. संपादक आहेत विश्वासराव आरोटे. मोबाईल नंबर आहे चौऱ्याण्णव तेवीस अडोतीस पंच्याऐंशी शून्य आठ. दुसरा मोबाईल नंबर चौऱ्याण्णव तेवीस सेहेचाळीस बहात्तर बहात्तर. तिसरा मोबाईल नंबर पंच्याहत्तर अठ्ठ्याऐंशी पंधरा शून्य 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 एक. वेबसाईट आहे S Gavkari dot com. Mail I D आहे A K L Gavkari at the rate Gmail dot com.